या पुढील पाचव्या श्लोकामध्ये शंकराचार्य म्हणतात, अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितं सुलक्ष नीर तीर धीर पक्षी लक्ष कूजितं वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादि शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. म्हणजे ते सांगतायत की जे दिसतायत आणि जे अदृश्य आहेत अशा ज्या काही लाखो योन्या आहेत, म्हणजे किन्नर म्हणजे गंधर्व योनी असेल, यक्ष योनी असेल, किन्नरामरासुरादिपूजितम, मरासुरा म्हणजे मनुष्य योनी असेल, असुर योनी असेल, सूर योनी असेल, देव योनी असेल, ह्या ज्या सगळ्या दृश्य म्हणजे ज्या दिसतायत आणि ज्या अदृश्य ज्या दिसत नाहीयेत अशा ज्या सगळ्या लाखो लाखो योन्या आहेत, या सगळ्या योनींना देखील अलक्ष लक्ष अलक्ष अलक्ष लक्ष अलक्ष लक्ष किन्नरामरासुरादिपूजितम म्हणजे ह्या सगळ्या सगळ्या योनी येऊन तुझ्या तीरावर येऊन हे पूजन करत आहेत, तुझी पूजा करत आहेत. आणि अशाच प्रकारे लाखो लाखो पक्षी, सुलक्ष नीर तीर धीर पक्षी लक्ष पूजितम म्हणजे तुझ्या तीरावर, तुझा जो सुपीक तीर आहे, तुझा जो सगळा ममतेने भरलेला तीर आहे, अध्यात्माने भरलेला जो तीर आहे, या ठिकाणी लाखो लाखो पक्षी येऊन त्यांच्या एक सुरेल ते एक ध्वनी निर्माण करत आहेत, एक चिवचिवाट करत आहेत, एक समाधानाने ते या ठिकाणी येऊन चिवचिवाट करत आहेत. आणि हा चिवचिवाट जो आहे हा आमच्यासारख्यांना तर सुख देतच आहे, त्याचप्रमाणे वशिष्ठ शिष्ट पिप्पलाद कर्दमादी शर्मदे म्हणजे वशिष्ठ ऋषी असतील, श्रेष्ठ पिप्पलाद ऋषी असतील किंवा कर्दम ऋषी असतील, अशा सगळ्या ज्या श्रेष्ठ ऋषी आहेत या ऋषींना देखील तुझ्या किनाऱ्यावर येऊन हे सुख प्राप्त होत आहे. ह्या पक्ष्यांचा आवाज त्यांना देखील खूप सुमधुर वाटत आहेत. आणि अशा ह्या सगळ्यांना सुख देणारे ही नर्मदा मैया, तुझ्या चरण कमलांना माझा नमस्कार असो, हे या पाचव्या श्लोकांमध्ये शंकराचार्यांना सांगायचं आहे.